देव तारी त्याला कोण मारी ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरलेली आहे. गाझामध्ये झालेल्या भीषण बॉम्बस्फोटानंतर 37 दिवसांनी ढिगाऱ्याखाली एक मूल जिवंत सापडलेलं आहे. काय झालेलं आहे पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता 37 दिवस व्यक्ती हा कसा जिवंत राहू शकतो असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. मग हा चमत्कारच म्हणायला हवा, कारण की इस्रायलच्या बॉम्ब हल्ल्यात त्या निष्पाप मुलाचे घर उद्ध्वस्त झाले असले तरी बालक श्वास घेत होता. ढिगाऱ्याखाली गाडले गेल्यानंतर 37 दिवस तो बालक जिवंत राहिला. एक महिन्यानंतर मूल सुखरूप पण वाचले. बचाव कार्यादरम्यान मदत कर्मचाऱ्यांनी या मुलाला ढिगाऱ्याखालून बाहेर काढले. मुलाला जिवंत पाहून मदत कर्मचाऱ्यांचेही चेहरे उजळले होते. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की मुलाला सुखरूप बाहेर काढण्यात आल्यावर उपस्थित सर्वांनी आनंदाने जल्लोष व्यक्त केला. सर्वांनी देवाचे आभार मानले. प्रत्येकजण आपल्या मांडीत असलेल्या निष्पाप मुलाला प्रेम करताना दिसले. 37 दिवस ढिगाऱ्याखाली जिवंत राहिल्यामुळे अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे.